चिचाकडे या तिकडे.
कोणत्या दोन चीज आहेत का?
ही एक ती एक ते फोकारे येत इथं दोन येतात का? तिथं एक आहे.
हे न तीच ना मग त्या दोन दोन आणि त्या फोकार आहे.
हा मग तीच ना. हा हा
बोला केवढ्याला द्यायची?
केवढ्याला म्हणजे आता तुम्ही बोला.
तुम्ही सांगा तुमची काय अपेक्षा होय.
मी सांगितले पंधरा हजार.
पंधरा हजार जास्त होते.
घ्या
काय जास्त होतंय? अहो ही चीज बघितलं का केवढी आहे?
अहो मग चीज आहे, आम्हाला आम्हाला लेबर आहे.
अहो ती बघा.
देऊन टाकू वीस. होय जमन का मग?
म्हणजे आता तुम्ही पंधरा म्हणले पाच म्हणजे व्यवहार.
मग असं असतं का तेव्हा?
मग
तुम्ही पंधरा सांगताय दोन्हीचे परवडलं पाहिजे ना.
आमच्याकडे बी बघा ना थोडं लेबर मशिनरी
अहो तुम्ही व्यवहार करता का काय करता? अहो चीज काय आहे? तुम्ही रोजचे त्यातलेच येतं ना. हा
त्यातले आहेत म्हणून दहा हजार दोन फायनल करून टाकायच्या.
काय आईला काय पटन असं तरी बोला ना.
करा दोन फायनल.
एक रुपया पण नाही वाढून भेटणार, नाही
हा
गाडीकडे गेल्यावर लगेच व्यवहार सा वीसात देऊन टाकू तुम्हाला.
परवडत.
केवढ्याला?
दहाला फायनल करा ना आता.
बरं जाऊन द्या, केलं फायनल. चला.
ते जाऊ दे, येताना पाहिलं इकडं माल तिकडं माल, काय ऐकताय तुम्ही मोकारी?
हा
दहा हजार वीस हजार रुपये असेच होते ना.
अहो काय सांगावं तुम्हाला हकीकत, ईद येईर बांधायची, इथून रोड करायचा आम्हाला.
हा
हा सगळ्या हकीकत आहेत आमच्या. इथं रान पडलंय आमचं सात आठ गुंठे.
आणि ते जोडपं पलीकडली.
ती जुडप आमच्या तिथं ती जर आले नाही तिथं न्यायला आले ना आम्हाला त्या काढून द्या.
हा
आमची बायको वाळून तिथं सरपण करू नाही तर काही करू, पण तेवढं काढून द्या. तिथून रोड जायचा आहे.
चालतंय ना.
भाऊ मग जेसीबी आणल्याला परवडून मला वाटते.
हा अ जेसीबी नाही, पाईप बी बघितले का? जेसीबी बीसीबी नाही आणायचं व्यवस्थित नाही.
हा आम्ही व्यवस्थित काढू.
इथं तिथं कटर तर कोणतं मशीन असतं ना तिथे तसलं आणा तुम्ही.
हा
इथं आम्हाला सगळं पाईप बिप मोडते, सगळा राडा होईल.
आपण थोड्या वेळ बाजूला काढून दे.
इथं आमचे इथं आमचे बांधणं होते. जेसीबी ना जेसीबी आणायचं नाही.
अहो नाही भांडणं होत.
इथं काय आणायचं माहितीये का?
हम्म.
ती मशीन असतं ना काय तुमचं कसलं ती कटर काय
बरं चला ती मशीन आणू, दोन माणसं जास्त लावू, डोक्याला शिन नाही.
दोन जास्त नाही. इथं सगळं व्यवस्थित झालं पाहिजे ना, तसं जमायचं नाही आम्हाला.
हा लावू लावू चला. पण दहा फायनल हा, दहा फायनल.
ते दहा फायनल नाही, नऊच द्या मला, पण इथं इथं काही पडलं नाही पाहिजे, सगळं व्यवस्थित झालं पाहिजे. हे पाईप फुटला नाही पाहिजे, काय नाही काय नाही.
सगळं व्यवस्थित काढून नेऊ तुमचं.
एक एक लाकूड राहिलं नाही पाहिजे इथं.
चला झालं,
हा ही बूट सुद्धा उपसून न्यायचं, मग कसं न्यायचं ते बघा.
लाकूड नाही
चला देतो मला सर.
हा
चला मग देतो सर.
चल चल.
हा चला.
चला या. काय तुम्ही एकलेच रांगता. भाऊ
हम्म.
पोरांना सांगितलं नाही का
अरे सांगितले पण कधी येतात काय माहित.
रे? असं म्हणलं तर फार घाम निघायचा, काळं पडन राव मी.
आताच घाम यायला लागलाय.
मग पडन बोखांडी बायको नाही घेणार घरात.
वड
अरे काय चाललंय?
झाड कापतोय दिसा ना तुम्हाला. तुम्ही काय दिले? झाड दिलेत ना.
अहो झाड दिलेत, पण मी काय सांगितलं तुम्हाला? मशनी भेटणी म्हणलं तुमची गाडी फिडी मशीन राहिनी. ही बोटक्या क करो तिने कापायला चालू केलंय तुम्ही. हा
त्याने आमचं आम्ही कसं तोडून नेऊ, कुऱ्हाडीने तोडून नेऊ तो.
अहो कसं नाही मग ही तर काडी राहील नाही बाईन. ही बोटक्या न्या नाही तर तिकडे कुऱ्हाडीन न्या.
हा नाही राहत, नाही ठेवत.
तुम्हाला काय सांगितलं होतं मी? आवाज नाही आला पाहिजे.
अहो सांगितलं होतं.
ही तुम्हाला चार दिवस तरी आवरण का ही त्या तिचा राहिले ही राहिले ही आत्ताशी बार.
थांबा ऐका हो, काय झालंय ही ना एवढं आम्ही करू तीन कापतोय, तिकडं पोरं बोलवलेत.
पोरं येत्यात पोरं येत्यात पोरं येऊस तर थांबा, तवर आम्ही सुरुवात केली.
मला काय केली सुरुवात?
तुम्ही काय काळजी करताय?
मी कापतोय दिसा ना का तुम्हाला?
अहो यांनी त्या दहा दिवस तरी होईन का?
तुम्हाला काडके नाही
तुम्हाला
कोण
दिसली म्हणजे बासना.
काड
कोणता जमाना चाललाय काय चाललाय, तुम्ही बोट करवतीने लागलीच ना ही करायला.
आम्ही बोटकी असणार कर कुऱ्हाडीने तोडून नेऊ, पण तुम्हाला काटके नाही ठेवणार येतो.
बरं बरं आम्हाला तेच पाहिजे एका दिवसाचा.
हा एका दिवसात नेऊ.
त्या दोनचीचा मोठा आले आणि तीन ही आता ह्या झाडाला लागले लढायला.
हा
कवा आवराय तुमचे?
संध्याकाळी पाला नाही दिसून देत जा तुम्ही.
हे बो बोटकी करवत आहे काही?
ती मला नाही माहिती तुम्ही ती-
चला चला आपलं भाऊ जाऊ द्या.
बरं जाऊ
तिकडे
याचं याचं काय डोक्यात
जाऊ.
दार लावा नाही तर काय.
घ्यायचंय, हे आपल्याला काम पडलेत,
इकडे मी मोटर चालू करायला आलतो.
हा आम्ही आमचं नेऊ तोडून.
बरं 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 चालून द्या सावकाश चालून द्या.
करू द्या आम्हाला काम. माग उभं राहिलो कसं व्हायचं काम?
बरं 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 बरं.
बोकांडी जोबान म्हणते तर हे कर कशाला आणि ते कशाला गेले जाऊन मग.
गेलं का?
हो
उरकला का पटापटा तू?
हे असं म्हणलं सात जन्म लागायचं का आपल्याला कापाय?
कापतोय पोरं येऊस तर चल कापतोवर.
कधी येतात
हो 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 ऐकायला येते का मी काय म्हणते ती?
येते
काय चाललंय?
ऐका येतंय आम्हाला.
हा काय चाललंय? ही झाड कापताय म्हणजे कोणा झाड कापिता?
झाडं कापतोय आम्ही. काय काय झाड सावधा घेतलाय आम्ही. हो
कोणा कोणा विचारून घेतलाय सौदा?
तुम्ही घरी विचारलं ना, तुम्ही कोण आहे पण?
कोण आहे म्हणजे ह्या बोरीची मालकीनी मी.
मग तुम्हाला घरच्यांनी सांगितलं नाही का?
मला सांगितलं कोणी काय?
तुमच्या मालक गेले ना त्यांना विचारा ना इथं काय झालंय म्हणा.
मला काय विचारायचंय?
अहो सावधा घेतलाय आम्ही.
घेतलाय म्हणजे ही बोर येतं फुटली चांगली, त्याला बोर यायला लागली तर चांगली येतं दोन तीन महिन्यात बोर येतो. तुम्ही कशाला कापिता? अर्धी बोर कापली, तुम्हाला काय कळलं ते का?
अहो सावधा घेतल्यावर कापणारच आम्ही.
सौदा मला काय माहित नाही, बोर कापायची नाही.
अहो कापायचे खाली बस ते वगातो का ते गेल्या तिकडं ते ह्याला
ओ बोर कापायची ना, कापायची नाही.
हे सर दिलाय हजार रुपये बुडन आमचा.
मोटर चालू कराय. हा
इसार फिसार तिकडे गेला.
चल काप.
तुम्हाला कळतं का नाही कापायची म्हणजे?
हे कसलं लपड आलंय
सोडा सोडा
अहो
भाऊ.
सोडा,
ते करवा सोडा तुम्ही.
तुम्ही सोडा करवत. चल मी मी सांगते तुम्हाला, अजिबात आमची बोर कापायची नाही.
अरे काय डोक्याला व्हायचा घेत तर चावतंय मरणाचं नाही तुमचं काय?
हा चला चला वा आज तुम्हाला मी सांगते बोर कापायची नाही, एकदा सांगितलं कळतंय ना?
तुम्ही विचारलंय घरी आधी? तुम्ही तुमचे मालक गेल्या त्यांना विचारा ते करवत द्या इकडं.
हा ती करवत देणार नाही मी त्यांना येऊस तर ना तुम्ही अजिबात बोरीला हात लावायचा नाही. मी त्यांना बोलून आणते.
आम्ही काय चंदन चोर आहे काय दावा आकडा का कोणाचे पण?
दिसतंय मला, तुम्ही नक्षुक मला काय ते बोर जर का कापली मग बघा लक्ष ठेवा, मी येते माग बोर कापायची नाही.
हा मग तुम्ही या.
तुम्हाला मी सांगते तुम्ही बोर कापू नका.
हा या घेऊन त्यांना घेऊन.
तुम्हाला तुम्हाला कळतंय का सांगितलेलं?
अहो तुम्ही त्यांना बोलून आणा मग बघू आम्ही तवर नाही कापत. जाओ तुम्ही.
मला माहिती तुम्ही कापणार, मी भरून घे ना बोर आता सांगते.
तुम्ही आमचे बरं का बांधणं करताय? तिकडे बघा ना ती कोण कोण होतं भाऊ हे? काय मला लपडच कोण?
हा ते कोण तुमचे मालक आहे त्यांचं बघा त्यांना त्यांच्या संग.
हे बोर आणि उद्या चिचा एवढे फळचीचा कापायला पाहिजे, तुमचा काय भरवसा आहे?
मग ती आहेत ना दोन चिचा एवढी शेत परवडन का आम्हाला?
अहो घेतलं त्याचीच पण दहा हजाराला घेतल्यात.
दहा हजाराला तुमचं डोकं काम करतं का?
मग
वीस हजाराची आम्ही एकच नाही तर
तुम्ही तुमच्या नवऱ्याला बोलून आणा तो का ते गेल्यात मोटर चालू कराय.
हा मी इकडे देखतो, मी बोलणार करवत दे इकडे, मी त्याला बोलणार.
ती पन्नास हजार होऊन द्या आम्हाला, काय घेऊन नाही. तुम्ही तिकडे जा.
सोडा सोडा तुम्हाला, सोडा म्हणते तुम्ही,
अहो लागन हाताला सोडा. नको नको.
ए भाऊ सोड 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 जाऊ दे.
सोड सोडा.
काय कुठं डोक्याला
ते शहाणपणा करायचं
अरे काय
शिन करतो?
नाही जास्त.
लय बोक.
तुम्हाला सांगते बरं का, झाड कापू नका, गुढी सांगते तुम्हाला.
हा नाही कापत या जाऊन तुम्ही.
हा मी त्याला घेऊन तो पण जर झाड कापलं मग बघा. हा तसंच उभा राहा येऊस तर, जर का झाड कापलं मग बघा.
हा नाही कापत जाऊ. हा
काय एक तर ऊन आणि डोकं तापलं आणि हे काय लपडत मोकार मागं पडलंय सगळं.
अरे बायने मोकरम डोकं खाल्लंय गाड्या आपलं.
आण करवत ते दादू कुठं ऐकतो बाया माणसाचं?
बघू आल्या तोवर काप.
मारण्याचं काम यायला लागलाय लागा मला.
हे पोरांना फोन लाव रे थोड्या.
वर घे वर घे. हा लावतो ना तवर काप.
कापू ती एका हाताने फोन लाव.
हा ते आल्यावर बघू, तवर काप.
इकडं बोरनीच पार इकडं बिल बिल झालंय डोकं.
काय मोटर चालू आहे ना, लाईट गेली का काय कळा नको, काय करावं आता.
ओ घरी चला ना.
काय झालं आता?
ते आपल्या तिथे कोणतरी दोन माणसं आले तर करत घेऊन झाडं कापीत आपली.
चंदन चोर येतात काय?
काय माहिती पाहिजे हाय तर पण झाड कापीत तिथं बोरीचं.
अरे मी सावधा दिला आहे, एवढी काय पळत आली अशी हसा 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 हसा.
पळत आली म्हणजे तिथं त्यांनी निम्म झाड कापलं, मी त्यांना थांबवले बळच माहिती का?
हा मग कापून द्यायचे ना, काय फरक पडला असता?
कापून द्यायचे म्हणजे
मी सावधा दिलाय त्यांना, ते काय मनाने आले का कापायला?
मला काय माहिती, अजिबात कापायचे नाही झाड.
कापत नाही म्हणजे अरे किती वासवा पडलाय तिथं, इथं रोड करायचा आहे, तिथं एरीचं काम करायचं आहे, ते झाडं करून देते का काही?
अहो त्या चिंचा, त्या चिंचाला चिंचा किती आले तुम्हाला दिसतंय का?
मग मग मी काय करू?
ते वीस हजार रुपये ते दरवर्षी त्या चिंचांचे.
आपण जाऊन दे ना, हे काम तर होऊन जाईल ना रोडचं ते एरीचं त्याचं काय असं तू काय पावसाळ्यात काय करणार आहे असं तू?
पावसाळ्यात कोणी तुमचे झाड कापले होते?
अरे पण तिथं तसं बी पडलंय ना रान मोकळं
उन्हाळ्यात करा ना तुम्हाला काय करायचंय ती.
उन्हाळ्यात करून आता आता काय पीक आहे का तिथं? काय काय पीक होणार आहे?
पिकणार आहे पण त्याला चिंचा निघून जाते तवर, तेवढेच येतील पैसे. ते झाड तोडून गेला काय उपयोग आहे का त्याचा?
नाही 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 ते जमायचं नाही, ते आधी चंदन चोर दिसते, ते आता ऐकणार नाही काय नाही ते.
मला काय सांगू नका, झाड देऊ नका तुम्ही, सगळं मनाने कारभार भांडणार मग त्याच्या काय पाया पडू काय?
आणि त्यांच्याबरोबर बांधून आली काय आता? अरे वा धन्यवाद रे.
तिथं झाड कापले, निम्म झाड कापले त्यांनी.
ते मागल्या वेळेस बी त्या गावताचं तसंच केलं, त्याला सांगितलं बांधायला, लगेच पळतच गेली त्याच्याबरोबर बांधायला.
काय केलं तुम्ही? मनाने कारभार करीतात.
मग आता मनाने मी मालक नाही मग कोणी?
मला सांगायला पाहिजे तुम्ही असं करायचं तसं करायचं.
मग सगळं तुलाच विचारून करायचं का?
सगळं नका पण निदान सांगायचं काम आहे का नाही?
आयला आता धन्य झाले भाऊ तुमच्या पुढं. आता
मला काय सांगू नका, त्यांना समजून सांगू.
कोणतं काम आलं की लगेच मला सांगायचे मला सांगायचे मला, मी काय करू का नको?
नाही नाही मीच काय करीत नाही, तुम्ही तुमच्या मनानेच करा काय करायचं ती.
मग आता गप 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 बसत जा ना. मग मी दिलंय ना आता, मग कशाला वाचवाच करीत आली त्यांच्याबरोबर भांडत बसले आता. आता ते मागं घेते का आता? त्यांनी हे सर हजार रुपये दिला, आता ते किती मागं देते किती नाही?
मला काय सांगू नका, मग ते हजार दे नाही दोन हजार दे, पण झाड तोडायचे नाहीत तुम्हाला मी सांगते. तुम्हाला ऐकायचे नाही माझं?
मग आता ही परवडन का त्यांना? ती ऐकते का नाही बिचारे काय माहिती आता. एक तर
ऐकायला काय झालंय त्यांना? त्यांना पैसे आले झाड घेतात का ती? अजिबात झाड तोडून नाही द्यायची, मला काय सांगू नका.
असं काय म्हणते आता त्यांना, मला नाही मला काय,
तुम्ही तुम्ही ऐकून घ्या, झाड तोडू नका. चिंच तर पैसे तुम्हाला कळत नाही का हो?
अरे पण जाऊन दे ना आता, त्याचे पैसे नाही आहेत का? फुकट दिलेत काय मी त्यांना?
फुकायचे नाही एखाद्या झाड तोडायचे नाही, तुम्ही ऐकत जा जरा.
काय म्हणणार तोडाचे?
उन्हाळ्यात तोडा तुम्हाला आता एवढे पिकनिक होते चिंचाचं, इकून द्या, वीस हजार रुपये येते मग तोडा तोडायचे. नसलं ऐकायचं करा तुमच्या मनात, तुम्ही तरी का ऐकतात माझं?
लय अवघड आहे रे तुया पुढं, नसतं लसतं लग्न तुया बरं गेलं तर परवडलं असतं भाऊ.
हां कर. हां लई भेटले असेल तुम्हाला कोण त्यांना त्यांना ते ते त्यांनी थांबवलं, मी त्यांना सांगा चला.
काय करायचं आता? आता ते जाऊन काय करायचं? ते थांबलेत का गेले तिथे? काय सांगू त्यांना?
मी त्यांना सांगायला कापू नका तरी झक मारायचं कापी येतच ती. चला चला तुम्ही चला ना
काय का याचं अवघड आहे भाऊ आता याचं.
पटापटा चला, त्यांना सांगा कापू नका म्हणून.
हा तेच करतो आता.
भाऊ हे गेल्या काटा पटा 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 कापून मारण्याचं काम आहे अजून आपल्याला.
हं?
आलं नाही मग.
थांबा थांबा थांबा
आता काय झालं?
अहो सांगितलं होतं मी त्यांना तोडू नका
थांबा थांबा थांबा. अहो
काय बावड्या,
म्हणून.
आ, तू शांत बस ना आता.
काय झालं आता?
हो थांबा, झाड ना कापू, झाड आमची अडचण झाली जरा, थांबा जरा तुम्ही.
का
तुमची अडचण आम्हाला काय अडचण करताय?
जाऊन द्या झाड आता ना, आत्ता नाही कापायचे आपल्याला, नंतर कापायचे झाड.
मग आता आधी सावधान नव्हता ना करायचं मग.
अहो केलं, झाली चूक. आमची बायको आम्हाला लय भडकली, काय सांगा तुम्हाला आता.
काय राव,
तुमच्या बायकोच नका सांगू बावड्या. मगा जीवन तानाच घाम टिपको भांग बोंगा लावला होता.
काय जास्त बोलली का ती? मी बरं जाऊन द्या, मी मी माफी मागतो, जाऊन द्या
मग गिरणीच बोंगा तरी कमी असतो
काय माफी मागायची? मी काय बोलले एवढी त्यांना माफी मागायला?
जाऊन द्या ना, बस
तो का?
हा
शांत. घरोघरी असतात माती चुली.
आमचं नाही एवढं, आम्ही ऐकून नाही घेत. होय भाऊ, तुझी बायको बोलते काय?
अहो सगळ्यांचंच असतं, पण थांबा जरा ऐका.
मग तुम्ही आधीच घरी कन्फर्म करायचं ना राव.
अहो केलंय पण आता काय, आता
मग आता हे आमचं लेबर आणि फेबर येणार, ते काय करायचं आम्ही आता?
त्यांना फोन करून सांगा बो थांबा.
हो.
बरं यायचं ना कुठं, ये- मी इथं घेतलेत ना म्हणले शेजारी कुठं झाडं घेतले ना तुम्ही, मग काय ते त्यांना हेल्पटा थोडीच होईल.
काय करायचं मग आता? तुमचं काय म्हणणं आहे?
शेजारी जा. अगं आमचं आहे ना हजार दिलेत ना सार, दोन हजार देतो, पण शांत बसा भाऊ.
हा
आता काय पण झाड ऐकून घ्या ना, पाचच्या कमी नाही, हजार बी सर दिला ना तास राहून द्या तुम्हाला.
थांबा, पाचच्या कमी नाही.
चार महिन्याने उन्हाळ्यात ना सगळे झाड देतो, वर बी दोन चार झाड येतं ते बी देतो आणि ते त्याच्यात ऍडजस्ट करून देतो.
पण उद्या कोणी पाहिलंय तुम्ही काय पलाटले तर?
बरं जाऊन द्या ना आता, झालंय झालंय चूक म्हणल्यावर काय काय आला.
आत्ताच एवढं
चला मग जाऊन द्या आता, ते पोरांना हे करावं लागेल ते सांगायला.
हा तिकडलं कापा, काय अडचण आहे तुम्हाला?
चल
हाय
सगळ्याला जेसीबी तीन मागवलं होतं राव.
आपण हाय ना जवळच आहे ना तुम्हाला, तिथं बी आहेत ना दोन चार झाडं, काय अडचण आहे तुम्हाला? हा
इथून पुढले सौद्या करताना ना बायकोच विचार घ्या.
बरं विचारू,
चल भाऊ तिकडे फोन करायचा आपल्याला
चल, त्या पोरांना फोन
चला चला तुम्हाला
काम आहे.
करून सांगावं लागेल आता.
देतो देतो पैसे देतो.
काय देता?
का जेवण करून जायचं?
नाही नको तो जेवण केलं तरी मागून होईल.
बरं बरं चला चला, नका नाराज हो, चला
काय नाराज तुम्ही केलं राव. बरं ते करवत घेऊन चल लवकर, फोन करायचा आपल्याला.
चला.